जय श्री कृष्ण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की एका गायीने एकदा रागावून संपूर्ण स्त्री जातीला असा शाप दिला ज्याचा परिणाम आजही प्रत्येक स्त्रीला भोगावा लागत आहे. तो नेमका कोणता शाप होता जो स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ यांचे अधिपतीही रोखू शकले नाही? गायीच्या या शापामुळे आजही स्त्रियांना त्या दुःखाला सामोरे जावे लागते. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया या रहस्यमय गोष्टीला. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना नवी उडाणे मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री राधेकृष्ण लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला अधिक वेळ न घालवता या गोष्टीला सुरुवात करूयात. मित्रांनो, एका वेळची गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्ण द्वारकेतील आपल्या राजसिंहासनावर विराजमान होते. त्याचवेळी रुक्मिणी देवी त्यांच्याकडे येतात आणि म्हणतात, हे प्रभू, आज मी द्वारका नगरीत फेरफटका मारत असताना एका दासीने मला असा प्रश्न विचारला ज्याचे उत्तर माझ्याकडे नव्हते, म्हणून मी थेट तुमच्याकडे आले आहे. कृपया तुम्ही मला या प्रश्नाचे उत्तर द्या. भगवान श्रीकृष्ण मंद स्मित करत म्हणतात, हे देवी, निसंकोचपणे तुमचा प्रश्न विचारा, मी नक्कीच त्याचे उत्तर देईन. तेव्हा रुक्मिणी देवी म्हणतात, प्रभू, ती स्त्री विचारत होती की प्राचीन काळात स्त्रिया ज्यावेळी मुलांना जन्म द्यायच्या तेव्हा ती मुले त्वरित चालायला आणि धावायला शिकायची, पण आता असे होत नाही. याचे कारण काय? तेव्हा भगवान श्रीकृष्ण मंद हसत म्हणाले, हे देवी, हा प्रश्न खूप गूढ आणि महत्त्वपूर्ण आहे. हा प्रश्न केवळ त्या स्त्रीचाच नाही तर संपूर्ण स्त्री जातीशी संबंधित आहे.
याचे उत्तर समजून घेणे सर्व स्त्रियांसाठी खूपच महत्त्वाचे आहे. याचे उत्तर मी तुम्हाला एका पौराणिक कथेद्वारे सांगतो. कृपया तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. रुक्मिणी देवी श्रद्धापूर्वक म्हणाल्या, हे प्रभू, मी वचन देते की ही कथा मी पूर्ण निष्ठेने ऐकेन आणि ती जगभर पसरवीन. कृपया तुम्ही कथा सुरू करा. मित्रांनो, विशेषतः माता भगिनींना आमचा विनम्र आग्रह आहे की ही कथा पूर्ण ऐका आणि समजून घ्या, कारण अर्धवट माहितीमुळे तुमच्या जीवनावर चुकीचा प्रभाव पडू शकतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात की हे देवी, प्राचीन काळात चंद्रपूर नावाच्या नगरात विजयपाल नावाचा एक व्यक्ती राहत असे. आता ही कथा पुढे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्कीच पहा. जय श्री कृष्ण. प्राचीन काळात चंद्रगड नावाच्या एका नगरात विजयराव नावाचा एक व्यक्ती राहत होता. विजयराव स्वभावाने स्वार्थी, लालची आणि कठोर होता. त्याच्याकडे एक गाय होती जी भरपूर दूध द्यायची. विजयराव त्या गायीसाठी दररोज शेतातून हिरवं गवत आणायचा आणि त्या गायीचे दूध काढून बाजारात विकायचा. दूध विकून झालेल्या कमाईमुळे तो आपल्या घराचा खर्च चालवत होता. या व्यवसायामुळे त्याचं आयुष्य सुखात चाललं होतं. काही दिवसानंतर असं घडलं की गायीने दूध देणंच बंद केलं. गायीने दूध देणं बंद केल्यामुळे विजयरावने गायीसाठी हिरवं गवत आणणंही थांबवलं. त्याने गायीला फारच कमी चारा देणं सुरू केलं, ज्यामुळे गाय दिवसेंदिवस उपाशी राहू लागली. एके दिवशी उपाशीपोटी गाय जोरजोरात हंबरण्यास लागली. गायीचं असं हंबरणं पाहून विजयरावाला खूप राग आला. त्याने गायीला लाठीनं खूप मारलं आणि तिला घराबाहेर हाकलून दिलं. त्या घटनेनंतर जेव्हा जेव्हा गाय विजयरावच्या घराकडे येई तेव्हा तो तिला पुन्हा हाकलून लावत असे. अखेर गायीने घराकडे येणं बंद केलं आणि जंगलाकडे निघून गेली. आता ती एकटी बेसहारा झाली होती. जंगलात भटकत होती. गायीची जंगलातील कथा. जंगलात फिरताना गायीला एका प्राचीन मंदिराजवळ आश्रय मिळाला. गायीने मंदिरात जाऊन देवाला प्रार्थना केली आणि म्हणाली, हे प्रभू, मी असं कोणतं पाप केलं होतं ज्यामुळे मला गायीच्या रूपात जन्म घ्यावा लागला? मी नेहमीच माणसांची सेवा केली आहे, तरीही मला इतकं दुःख का सहन करावं लागतंय? हे प्रभू, तुम्हीच मला उत्तर द्या. गायी रडत म्हणाली, जेव्हा मी दूध देत होते तेव्हा माणसांनी माझं कौतुक केलं, पण जेव्हा दूध देणं बंद केलं तेव्हा त्यांनी मला उपाशीपोटी मरू दिलं. त्यांनी मला घराबाहेर हाकलून दिलं. जंगलात भटकत असतानाच काही महिन्यानंतर ती गाय गर्भवती झाली. दिवस जात होते आणि काही काळानंतर गायीने एका वासराला जन्म दिला. लालची स्त्री आणि गायीचं दुःख.
त्या जंगलातून एके दिवशी सुशीला नावाची एक स्त्री जात होती. सुशीलाने गायीला पाहिलं आणि तिच्या डोक्यात लालच आला. तिने विचार केला, ही गाय माझ्या घरी नेली तर मी हिला सांभाळेन, तिचं वासरू मोठं होईल आणि गाय पुन्हा दूध देईल. मग मी ते दूध विकून पैसे कमवेल. पण जेव्हा तिचा नवरा रामराव गायीला न्यायला गेला तेव्हा गाय तिथून निघून गेली होती. काही दिवसांनी गायीने मंदिराजवळ आपलं जीवन सुरू ठेवलं आणि तिचं दुःख शेवटी देवांच्या कृपेने कमी झालं. का गावात सुशीला नावाची एक स्त्री राहत होती. एके दिवशी ती जंगलातून जात असताना तिला एक गाय दिसली. तिच्यासोबत तिचं छोटंसं वासरू होतं. गायीला पाहून सुशीलाच्या मनात विचार आला, ही गाय आणि वासरू पकडून जर मी घरी नेलं तर मला फार फायदा होईल. सुशीला गायीजवळ जाऊन तिच्या नवऱ्याला बोलवण्यासाठी परतली. इतक्यात गायीने सुशीलाला हाक दिली आणि म्हणाली, हे बहीण, कृपा करून माझ्या या छोट्या वासराला उचलून माझ्या पाठीवर ठेवशील का? मी त्याला सुरक्षित ठिकाणी घेऊन जायचं आहे, कारण माझं वासरू 8 महिने पूर्ण होईपर्यंत स्वतःच्या पायावर उभं राहू शकणार नाही. गायीचं बोलणं ऐकून सुशीलाला खूप हसू आलं. तिने त्या लाचार गायीचा उपहास करत म्हटलं, तुझं वासरू इतकं गंजाळ आणि गंदगीने भरलेलं आहे, मी ते उचलून का ठेवू? मी तुझ्यावर उपकार का करू? गायीच्या दुःखाचा विचार न करता सुशीलाने तिचा जोरजोराने उपहास केला. ती वासराला उचलण्यास नकार देऊन पुढे निघून गेली. दुःखी गायीने रडत असताना म्हणाली, जसं तू माझ्या वासराला मदत करण्यास नकार दिला आहेस, तसाच आता तुमच्या मुलांवरही परिणाम होईल. मी तुला श्राप देते की तुमचं मूल जन्म घेताच चालणार नाही. 8 महिने झाल्यानंतरच ते स्वतःच्या पायांवर उभं राहील. मात्र माझं वासरू आता लगेचच स्वतःच्या पायांवर उभं राहील. भगवान श्रीकृष्णाची कथा. भगवान श्रीकृष्ण हे रुक्मिणीला सांगतात की हे देवी, गायीने दिलेला शाप आजही समस्त स्त्री जातीवर लागू आहे. यामुळे स्त्रियांचं मूल जन्म घेताच चालू शकत नाही आणि 8 महिने झाल्यानंतरच स्वतःच्या पायावर उभं राहतं. रुक्मिणी म्हणाली, हे प्रभू, या पवित्र कथा ऐकून मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे. मी धन्य झाले. मित्रांनो, असे म्हणतात की सतयुगात सुखदेवींचा जन्म झाला तेव्हा ते जन्मताच आपल्या पायांवर उभे राहिले होते. महर्षी वेदव्यासजीही जन्मता चालू लागले होते, पण हे फक्त सतयुगातच घडले. कलयुगातील बदल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कलयुगात गायीच्या श्रापामुळे हे सगळं बदललं. आता मानवाच्या मुलांना जन्मानंतर पायावर उभं राहण्यासाठी 9 महिने लागतात, पण गायीच्या वासरावर याचा परिणाम झाला नाही. वासरू जन्मल्यानंतर थोड्या वेळातच चालायला लागते.
गाईचा श्राप आणि त्याचा परिणाम. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात की मनुष्याने कधीही कोणत्याही प्राण्याचा, विशेषतः बेजुबान मुक्य जीवांचा अपमान करू नये. हेच मानवाचा खरा धर्म आहे की त्याने इतरांच्या दुःखात साथ दिली पाहिजे. गायीच्या श्रापामुळे स्त्रियांच्या मुलांना जन्मानंतर लगेच चालता येत नाही, तर प्राण्यांच्या मुलांना जन्मतः चालण्याची क्षमता असते. एका स्त्रीच्या चुकीमुळे आजही समस्त मानवजातीतील स्त्रिया गायीच्या श्रापाचा परिणाम भोगत आहेत. जीवनाचे धडे. ही कथा आपल्याला शिकवते की कोणत्याही प्राण्याचा अपमान करू नका. उलट अशा असहाय्य प्राण्यांना मदत करणं हीच आपली जबाबदारी आहे. 84 लाख योन्यांमधील मानव योनी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते आणि म्हणूनच असहाय्य प्राण्यांना मदत करणं हे आपल्या जीवनाचं उद्दिष्ट असावं. संदेश. मित्रांनो, ही कथा ऐकून जर तुमच्या मनाला आनंद झाला असेल तर कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये लिहा जय श्री राधेकृष्ण आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत तुमचं खूप खूप ध्यान ठेवा. जागरूक रहा, सतर्क रहा. धन्यवाद.